साक्षी कधी आली नाही ते, तर तिला घेऊन देतो.
तिला सांगितलं, ती हिरडी कुठे सांगते तुला.
पण लहान मुलींकडे पण वाईट नजरेने बघताना मी काही काही लोकांना असं बघितलंय. ती ही बापरे, ते बघ ते काय करतात ते.
म्हणून तो तुझ्याकडे आला. तुझी फायटिंग करतात लोक. Hi guys, welcome and welcome back to my another vlog. तर गाईज, खूप लोक बोलत होते मला की कर्ली हेअरसाठी काय करतो. तर गाईज, मी आधी याच्यावरती व्हिडिओ बनवली आहे. तर पाच व्हिडिओ म्हणजे ती आता खूप खाली गेली असेल ज्यांनी नाही बघितली, कारण की न्यू ऑडियन्स पण येते ना आपल्या चॅनलवरती. तर गाईज, बेसिकली मी हेअरला काहीच ना लावत. इफ लावतो तर अप्लाय करतो थोडाफार ऑइल आणि ते आपण सकाळी उठल्या उठल्या टॉवेलने असे असे जे सुकवतो ना केस गाईज, त्याच्यानंतर थोडंसं ऑइल लावायचं फक्त बस. बाकी मी तसेच ठेवतो, कारण की माझे नॅचरली हेअर तसेच आहेत. सो असेच आहेत माझ्या, बाकी काय नाही. बाकी मी हेअर आता यावेळी खूप जास्त ग्रो केलेत, ते मला माहिती आहे. तर ह्याच्यासाठी रिझन आहे म्हणजे ते मी जास्त शॉर्ट करतो ना तर एकदम असा लहान पोरासारखा वाटतो, म्हणून मी असे जरा लॉंग हेअर ठेवले. बाय the sugar बघा कशी झोपली आहे, मला बघून ती अशी जरा उठली, आता परत झोपेल ती. मी आता निघालो आहे साक्षीकडे जायला आणि आज तिच्या शूट करायचं आपल्याला नॉर्मल रील, कारण की ती त्यानंतर बिझी होणार आहे जरा, ज्या घरात कार्यक्रम आहे लग्न वगैरे आहे त्यात. सो आता आपण चाललो साक्षीकडे. टाईमवर बस पण भेटले, एक नाही दोन दोन. हे बघा, ही आपली बस आहे स्टेशनला जायची. बाय गाईज, इतकी गर्दी आहे की मी बघा इतका कॉर्नरला उभा राहिलो. हाच एक रिझन आहे गाईज की ट्रॅव्हलिंगमध्ये मला बोर होतं आणि स्वतःची गाडीचा इम्पॉर्टन्स यावेळी समजतो. घेऊ आपण लवकरच गाईज, फक्त तुमचा असंच सपोर्ट राहू द्या. आपण गाडी घेऊ, पुढे अजून काय काय प्लॅन्स करू आणि चॅलेंजेस व्हिडिओ बनवायचा पण माझा प्लॅन आहे या रिझनमुळे. आणि बाय the way, आता मी भांडूपला उतरलो, कारण की ट्रेनमध्ये खूप गर्दी होती, तर बोललो डायरेक्ट इथे उतरून ब्लॉग कंटिन्यू करतो. गाईज, आउटफिट चेक, आज क्लीन मेकअप केलाय.
रिव्हील करायचं बाकी आहे. माझा हमेशाच क्लीन मेकअप असतो. तुला तो आज मी जरा जास्त टाइम घेतला ना, म्हणून तुला असं वाटत असेल.
तर आम्ही गाईज डायरेक्ट गार्डनला भेटलो आणि आता जायचं शूट करायला.
चला.
हा, कितने आदमी ते सांबा, सॉरी साक्षी.
म्हणजे
अरे तू असं घातलंय ना ते तसंच वाटतंय.
गब्बर वाटतंय का मी?
गब्बर. गाईज, साक्षीचा आउटफिट चेक करा. ही कुर्ती गाईज आपण लास्ट ब्लॉगमध्ये घेतलेली ना, तीच आता तिने वेअर केली आणि याच्यावरती आता आपण रील शूट करतोय.
कशी दिसते मी गाईज?
चांगली दिसते गाईज.
मी गाईजला विचारलं त्यांचं तरी पण thank you so much.
अरे हा, welcome. तर गाईज, आधी आता आपण साक्षीचे रील शूट वगैरे करून घेऊया, त्यानंतर ब्लॉगिंग करूया, है ना रे? नाही तर सनसेट जाईल.
हो, ऑलमोस्ट
अंदर तर झालाय थोडाफार.
झालाय ऑलमोस्ट.
चल मग शूट करूया.
चालेल, मला जरा माझा थोबडा दाखव.
Later.
आता ना एक काम करूया आपण ना, इथे माझ्या घरी चल, चाय पिऊ आणि डायरेक्ट मग टेरेसवर जाऊ आणि रात्री शूट करू आपण काळोखामध्ये.
हा,
ते वाले मस्त झाले यार, मला लय आवडले. बघितलं ना मी टेम्पलेटवालच केलेलं, असं काय नॉर्मल नव्हतं एडिट केलं, तरी पण ती रील खूप चांगली गेली आहे तशी.
साक्षीची गाईज ना एक हॅबिट चांगली आहे की म्हणजे ती बाहेर पण जाते ना अशी कव्हर करून जाते. आणि तुम्ही आधीच्या ब्लॉगमध्ये पण बघितलं असेल की ती मला भेटायला येते किंवा काही शूट पण करायचं असेल ना तर अशी काय ना काय दुपट्टा वगैरे असे कव्हर करूनच येते. पण आजकालचे गर्ल्स तसे नाही आहेत, म्हणजे असं कोणाला कम्पेअर तर नाही करत आहे मी, बट ते लोक कसे असे जास्त असे नॉर्मली फिरतात वगैरे.
नाही नाही गाईज, ॲक्च्युली माझं कसं आहे ना, मी पहिली अशी नॉर्मली असायची, पण नंतर म्हणजे बोलतो ना लाईक अनकम्फर्टेबल वाटतं मला. लाईक हे असं म्हणजे आपण लोकल्समध्ये तर नाही असे वेअर करू शकत. सो मी लाईक कवर करते जेव्हा ह्याला भेटते,
पण तुला असं अचानक कसं फील व्हायला लागलं की असं नाही फिरलं पाहिजे, तसं फिरलं पाहिजे?
कारण की मी ऑब्झर्व केलं आहे.
काय?
म्हणजे आता तर म्हणजे मी खूपदा ऑब्झर्व केलं लाईक मुली नॉर्मल स्लीवलेस घालतात नॉर्मल, असं पण नाही की एकदम बारीक. मी असं बघितलंय, इव्हन लहान मुलींकडे पण वाईट नजरेने बघताना मी काही काही लोकांना असं बघितलंय की लाईक ते लोक स्टेअर करत असतात, तो म्हातारा असो किंवा काय असो.
अच्छा, मग तेव्हापासून तू असं झाली.
मग त्याच्यानंतर मी बोलली की खाली फुकट बोलतो ना, काय रिस्क नको किंवा काय मारामारी नको किंवा काय, म्हणून मी आपापलं हे करते. आणि मी आहे ना खूपदा एवढं पण बघितलं की जेव्हा ट्रेडिशनल घालतात ना मुली, जे फुल पॅक असेल तरी पण बघतात मुलं.
हां, मग आता ते क्रॉप टॉप वगैरे काहीच नाही आहे,
आणि परत कसं होतं की मी लोकलने ट्रॅव्हल करते, मग कोणाचं अंग बिंग लागलं तर मग ते बरोबर नाही वाटत, नाही आवडत, म्हणजे कोणालाच नाही आवडणार.
तुला आवडत नाही ते पर्सनली?
बट ऑब्विसली जर कोणी आंघोळ केली नसेल केली आणि मग ते नाही, मला जरा ते कवर असेल तर मला कम्फर्टेबल वाटतं.
Okay
like अशा प्लेसेसमध्ये मी घालते जिथे लाईक it's fine, म्हणजे काय असं सीन नाही, म्हणजे चांगल्या स्टँडर्ड्स लोकांमध्ये किंवा असं,
okay. By the way guys, तुम्हाला माहिती आहे का साक्षीची कवर तर करते ते ठीक आहे, बट दुसरा एक रिझन असा आहे की साक्षीला अँगर इश्यू खूप आहे. हा, खूप आहे. म्हणजे जरा काय असं धक्का जरी लागेल ना कोणाला तरी तिथेच वाजवेल, तसा पण एक सिनॅरिओ आहे.
म्हणजे मुलाबिलाचा.
हा, मुलाचा वगैरे. ते जेवढी सनलाईट होती सगळी गेलेली आहे. साक्षी आता निघूया मग घरी, चाय पिऊया जरा,
हा जाऊया, चाय पिऊया आणि मग रात्री शूट करूया. गाईज मी ना रात्री त्या पर्पलवाला साडीवर शूट केलेलं, तुम्ही बघा, मी टेम्पलेट व्हिडिओ बनवल्याचा.
तोपर्यंत चार्ज which करूया इंस्टाग्रामवर.
हा, आणि ते मस्त वाटतात.
हो,
चला आपण जाऊ मग आता चाय पिऊ. एक्झॉस्ट झालेला दिसतोय खूप.
गब्बरने जस्ट चाय बनवून आणले, ब्लॅक टी.
गब्बर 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 कमी दिसून रेक्सा दिसतोय.
ब्लॅक टी
रेक्साची बहीण वाटते ना मी.
रेक्सा दिसते. हा, असंच दिसतो तो पण.
हा ना, म्हणजे तशी पण काइंड ऑफ.
तू नाही पियत चाय?
तुला आणते
आपला चाय नाश्ता झाला आणि परत आता आम्ही चाललोय टॅरेसवर शूट करायला. सो गाईज, आता आम्ही टॅरेसवरती शूट करतोय. इथे दुसरा शूट करतोय because आहे ना गाईज, साक्षी आता जाणार आहे. तुम्हाला जसं की मी बोललो, लग्न आहे तिच्या घरात कोणाचं तरी, त्या भावा वगैरे जाणार आहे, मामाच्या मुलाचं.
मामाच्या मुलाचं.
तर त्यामुळे ती बाहेर जाणार आहे ना. सो तिला आता एक ड्राफ्ट पाहिजे की ती एडिट करून नंतर अपलोड करू शकते. तर ती मधल्या टाईममध्ये नसणार ब्लॉगमध्ये पण आपल्या, तिथे ती बिझी असणार. सो त्यामुळे आता शूट करतोय आम्ही. साक्षीने बघा गाईज मला काय दिलं, सनस्क्रीन स्किन केअर करण्यासाठी. आणि हिला मी स्कॅन पण करू शकतो how to use.
Molecular.
कोलॅबोरेशनचा हेच फायदा ना साक्षी.
हा ना. चला मग.
बाय बाय काकी. लिफ्ट पकडली, आता आम्ही खाली पोहोचलो ग्राउंडला. आता परत वरती जाणार, कारण की चावी विसरली ना रे तू.
आता परत वर जा.
ते येताना फुलं घेऊन यायची.
दादरवरून फुलं आणू
हा, आणि मंत्राचं हे पाहिजे, हे मशीन पाहिजे.
मशीन. अच्छा ती ठीक आहे.
हा, आणि का
ही साक्षी कधी आली नाही ते, तर तिला घेऊन देतो.
हा, तिला सांगितलं, ती हिरडी कुठे सांगते तुला, त्यांना माहित नाही म्हणून मला सांगितलं.
नेक्स्ट टाइम मी तिला बोलतो घेऊन यायला.
हा, ते बरं, भांडी वगैरे असतात त्या लाईनला आहे सगळे दुकानात ते.
काय
माहित आहे ना तुला तांब्याची भांडी वगैरे.
चालेल. हो हो.
आम्ही गेलो तर आम्ही आणतो, पण आता सध्या जाण्याची ट्रिप नाही आहे आमची.
चालेल, चला मग बाय बाय.
बाय, चल.
चावी घेतली ना आता?
हो, दिली ना तिला ते.
दाखव. ही चावी विसरलेली ना तू. विसरते ना साक्षी, तुला अशी हॅबिटच लागली ना.
हे माझा मोबाईल.
हे माझ्या हातात आहे, सब भूल जाती रे तू तो. गाईस, तर आता आपण आलोय चायनीज खायला, कारण की मॅडमचं मन झालंय. ती बोलली की आता आम्ही जाणार आहे, तर मला राईस खायचं आहे. आणि काय वे होता म्हणजे आपल्याला इथे यायचं, काय ते बघितलेलं,
गाईज, मी सिरियल बघितलेली, तर त्यामध्ये ना ती आहे ना शेजवान राईस खात होती आणि मला ना तलब लागली ते बघून, म्हणजे खायचं मन झालं म्हणून.
मग आपण इथे आलो चायनीज खायला.
त्यामध्ये थंडी पण आहे ना थोडीफार, सो होत आहे.
ट्रिपल राईस आता आम्ही मागवलाय.
ट्रिपल राईस
हे गाईस प्रिटी वाटतं इकडचं फिश टँक. अँड हे टीव्ही वरती आता दुबईचं सिनेरिओ दाखवतात. साक्षी आता रील बघत बसले. तर आपला आलाय शेजवान राईस, ट्रिपल राईस. हे तर मी खाणारच नाही इतकं, फर्स्ट ऑफ ऑल, म्हणजे थोडंसं खाईल. साक्षी बोलली ती खाणार आहे जास्त करून. तर आता खाशील ना साक्षी? हम थोडा आहे का, I am not that hungry.
खाणार ना.
Finally आपलं खाऊन वगैरे झालं. मॅडम, तर झालं तुमच्या क्रेविंग सॅटिस्फाय?
तिखट तिखट
बरं वाटतं आता.
बरं वाटतंय.
आता नेक्स्ट टाइम सिरियलमध्ये काहीतरी वेगळं दिसेल, मग बोलशील ते पण खायला चल.
ते कधी कधी अशी क्रेविंग झाली की.
भांडूप स्टेशनला पोहोचलोय आपण. स्टेशनवरती बघा डॉग आले इथे. तर साक्षीला भीती वाटते डॉगची.
मम्मी
मम्मी बोलते बघ, माझ्याकडे येतात बघा.
काय ना भाई, एका दुसऱ्याची फायटिंग करतात लोक. हे WWE. हिला बघा, ही कुठे गेली. काय केलं मी?
असं असं का केलं त्यांना?
<laughs> नाही, तसं नाही केलं मी, असं
असंच करतात ना, असंच करतात मग. अरे हा, मग ते लोक येतात, त्यांना असं वाटतं की आपल्यासाठी काय ते खायला ठेवलं नाही.
नाही. काय झालं माहिती आहे काय? आपला आता तो होता ना हॅपीडेंटचा कागद, त्याचा असा आवाज आला त्यांना.
मला भीती वाटते यार त्यांची. हा,
काय तुझा झाला, तू अशी काहीतरी करत होती म्हणून तो तुझ्याकडे आला.
मला भीती वाटते. ही बापरे, तू बघ ते काय करतात ते. बापरे, चावतात ते.
WWE चालू त्यांची. ये जॉन सीना. तुला माहिती आहे का रोमन रेन्स ऑफ झाला?
हा, आणि माझा फेवरेट प्लेअर होता तो WWE मधला
मग ऑफ झाला बिचारा, पण न्यूजवरती नाही व्हायरल झाला.
बॉक्सर. अरे यार, तो आला यार, प्लीज. कुछ नहीं है भाई हमारे पास. अरे मारे ना मी तुला. जा बाबा, मी तुला नाही नाहीतर काय.
नाही आला. अरे
एक तर मला ट्रॉमा आहे गाईज, माझ्या मागे 4-5 वेळा कुत्रे लागलेत. पहिले मी कुत्र्यांना अंगावर घ्यायची, खेळवायची बिळवायची, पण त्याच्यानंतर नाही बाबा, तर रिस्कच नाही घेतली मी.
का?
जर्मन शेपर्डाने लागलेले माझ्या मागे, असे स्ट्रीटवाले पण खूप डॉग्स लागलेत माझ्या मागे, म्हणून मला भीती वाटते, मला एन्झायटी होते, ट्रॉमा होतो मला.
हा.
मला हेट नाही आहे, बट ऑब्व्हियसली यार हेट काच असेल, एवढे इनोसेंट असेल, पण भीती वाटते.
सो गाईज, आता मी निघतो घरी, कारण की खूप लेट झालाय. टाइम दाखव साक्षी, किती झालाय आपल्याला शूट करण्यामध्ये, खाण्यापिण्यामध्ये, चाय पिण्यामध्ये.
9 वाजायला आलेत,
दाखव.
ते दिसणार नाही का इथे एवढंसं.
एवढीचा फोन आहे. 9 वाजायला आले ना.
हो,
तर आता गाईज मी निघतो घरी आणि आता मला वाटतं मी जेवणार पण नाही गाईज. आणि आफ्टर that आताच मी एडिटिंग करायला घेईल घरी जाऊन. जेवणाचा नाही होणार because आता इतका हेवी झालं आहे आपल्याला ऑलरेडी, कारण की आम्ही फुल घेतलेलं आहे ना राईस वगैरे, त्यामुळे. आणि आता साक्षी पण आपल्याला भेटेल टाईम नाही खूप, 2-3 दिवसांनी मे बी, जेव्हा आपला शूट वगैरे असेल
2-3 दिवसांनी. हा, तेव्हा आम्ही गाईज विचार करतो लाईव्ह यायचा.
तेव्हा आपण लाईव्ह येऊया गाईज.
हा, लाईव्ह येऊया तेव्हा नक्की. त्या हायलायटर किती चमकतोय.
हा अरे अजूनपर्यंत आहे ना तो मेकअप.
धुवायचं आता घरी जाऊन.
तर गाईज मी हा ब्लॉग इथेच एंड करतो. इफ तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर प्लीज जाऊन लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
कॉमेंट करायला विसरू नका.
Thank you so much for watching.
Okay, bye. आता परत व्हॉल्यूम आहे. ओहो, हे कडक आहे रे.
काय कडक आहे
आता बघ ना जरा फुललेले वाटतात केस.
हेअर? हा,
पण माझे केस अजीब का दिसतात? म्हणजे कलर चांगला दिसतोय रे, असा ओजी मध्ये का नाही दिसत? पण हा तर ओरिजिनल कॅमेराच आहे यार, काय माहिती.
ते हायलाईट केलेलं चांगलं वाटतं.
तू व्हिडिओ काढतोय
हा, व्हिडिओ चालू होती.
पागल. चला तर मग आहेच, आम्ही भेटतो नंतर तुम्हाला. ओके.